जव्हार तालुक्यातील नांगरमोडा येथे श्री गुरुदेव दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पारंपरिक संबळवाद्य, ढोल नृत्य तसेच लेझिम नृत्य आणि टाळ मृदुंगाच्या गजरात श्री गुरुदेव दत्तांची पालखी संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात पंचक्रोशीतील भक्त भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात. या बातमीचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कॅमेरामन सीताराम जंगलीसह रघुनाथ गांगुर्डे यांनी. पाहुयात सविस्तर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news, आवाज जनतेच्या जनतेपर्यंत. आज आपण जव्हार तालुक्यापैकी एक नामांकित असलेले गाव नांगरमोडा या ठिकाणी आपण आलो आहोत. आपण या ठिकाणी त्यांचे काही टीम आहेत, तर त्यांच्याशी आपण सविस्तर बोलणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव सुरेश बाबू कोरडा. मी पंचायत समिती माजी सभापती आहे. सध्या पंचायत समिती सदस्य आहे.
हा जो उपक्रम या ठिकाणी होत आहे दत्त जयंतीचा, या संदर्भात आपण गेल्या किती वर्षापासून हा कार्यक्रम करतात, या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
तसं तर ह्या कार्यक्रमाची सुरुवात आमची 1988पासून म्हणजे सुरुवात झालेली आहे. 1988ला आमचे कैलासवासी जानू धाकल कोरडा यांच्या मार्गदर्शनाखाली हा आमचं एक मंडळ स्थापन झालं आणि त्याच्यानंतर आम्ही 1996ला असं ठरवलं गावांनी की दत्त मंदिराची आपल्याला स्थापना करायची आहे आणि 1986ला जव्हारचे प्रिन्सिपल, जव्हार कॉलेजचे प्रिन्सिपल गिरधारी सर यांच्या मार्गदर्शनाने आणि जानू कोरडा यांच्या प्रेरणेने आम्ही ह्या मंडळाची स्थापना केली आणि गेल्या 23 वर्षापासून आम्ही हा अखंड हरिनाम सप्ताह ह्या गावामध्ये आयोजित करतो. जानू काकाच्या प्रेरणेने आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांचा कोरोनाच्या कालावधीमध्ये निधन झालं तरीसुद्धा आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून हा कार्यक्रम गेल्या 23 वर्षापासून सतत म्हणजे हा चालू केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये अनेक या पंचक्रोशीतून अनेक मान्यवर, ग्रामस्थ आणि या जिल्ह्यातून सुद्धा अनेक लोक ह्या कार्यक्रमाला, ह्या दत्तजयंतीच्या उत्सवाला भेट देतात आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो.
धन्यवाद. त्यानंतर आपण एकंदरीत बघू शकता की इथे जे येणारे आपले भक्तजन आहेत तर त्या संदर्भात आपण काही बोलू शकाल का?
रामकृष्ण हरी. अश्विन कोरडा मी बोलतोय.
रामकृष्ण हरी.
इथे खूप बाहेरून हे या कार्यक्रमासाठी खास येतात आणि या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी आनंद लुटतायत लोक आणि खऱ्या अर्थानं त्यांना असं दरवर्षी वाटतं की या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे आणि खूप मोठी या ठिकाणी गर्दी होते. आमच्या कार्यक्रमाचा उद्देशच तो होता की या ठिकाणी लोकांना सन्मार्गाला लागावं आणि त्यांच्यामध्ये असलेले व्यसनाधीनता आहे किंवा दारूचं प्रमाण आहे कुठेतरी कमी व्हावं आणि खऱ्या अर्थानं गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही गोष्ट बदललेली आहे.
धन्यवाद. दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, मी राजेश कोरडा याच गावाचा आहे आणि मी गेले 23 वर्षापासून हा सोहळा अनुभवत आहे.
तर आपण इथे जे भक्तजन आहेत यांना आपण काय संदेश देऊ शकाल आपल्या माध्यमातून?
नक्कीच या 23 वर्षापासूनचा हा सोहळा आपण अनुभवत आहोत. या 23 वर्षामध्ये अनेक लोक आमच्याशी जोडली गेली आणि विशेष म्हणजे या अखंड हरिणाम सप्ताह आणि श्री दत्त जयंती उत्सव या संयुक्त हा जो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत श्री गुरुदेव दत्त मंदिर ट्रस्टच्या वतीनं आणि उत्सव समितीच्या वतीनं हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या गावामध्ये होत आहे. मात्र या उत्सवाच्या निमित्त, या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजामध्ये असलेले व्यसनाधीनता, समाजामध्ये असलेली अशिक्षितपणा आणि त्याचबरोबर समाजामध्ये असलेला एक दुजाभाव हा लोकांपासून कमीत कमी व्हावा आणि लोकांना माणसाने माणसाशी माणसासम वागणे ही माणसाची वृत्ती कशा पद्धतीने चांगली राहायला पाहिजे या उद्देशानं या कार्यक्रमाचा एक संदेश आहे. या कार्यक्रमामध्ये कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता अनेक लोक भाविक भक्त श्रद्धेने प्रभू दत्तात्रेयांच्या चरणी या ठिकाणी आपले मनोभावे प्रार्थना करतात आणि असे काही भक्तांचा या कमिटीकडे काही अनुभव सुद्धा आलेला आहे की त्यांना आलेली प्रचिती, त्या प्रचितीच्या माध्यमातून या ठिकाणी हे सगळे भाविक भक्त आपण बघत आहोत, काही ना काही त्यांना आलेली प्रचिती आणि त्या प्रचितीच्या माध्यमातून या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये ते उपस्थित असतात. नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये एक चांगलं परिवर्तन घडवण्यासाठी विशेष तरुणांवरती जो आता सध्याच्या घडीला व्यसनाधीनता हा तरुणांच्या बाबतीत आपण मोठ्या प्रमाणात बघतो आहोत, पण या पंचक्रोशीमध्ये या गावामध्ये आपण जर बघितला तर तरुणांची व्यसनाधीनता खूप कमी आहे. हा त्याचा कार्यक्रमाचा असलेला हा मोठा पाठपुरावा आहे. या कार्यक्रमाचा असलेला हा मोठी आमची हीच जी मोठी संपत्ती आहे की जेणेकरून एक चांगल्या मार्गाला लोक लागावी, चांगल्या मार्गाला युवक पिढी लागावी आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवन आयुष्यभर सुजलाम सुफलाम व्हावं याच दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम करतो आहोत की कुठल्याही पद्धतीचा कलंक गालबोट न लागता हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी साजरा होतो आहे.
धन्यवाद. कॅमेरामन सीताराम जंगलीसह प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, जव्हार, पालघर. धन्यवाद.